कर्मी आणि सांगलीकरांसाठी एक अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे नाट्यपंढरी सांगलीतल्या हरिपूरमध्ये ज्या पिंपळाच्या पारकट्ट्यावरती बसून नाटयाचार्य गोविंद बल्लाळ देवल यांनी संगीत शारदा नाटक लिहिलं, त्याच पारकट्ट्यावरती देवलांची स्मृती जपण्यासाठी हरिपूरमधील जायंट ग्रुपनं पुढाकार घेतला आणि त्यांचं देवलांचं तिथं स्मृतितीर्थ उभं करायचं ठरवलं. देवलांच्या संगीत शारदा या नाटकाचा त्यावेळच्या समाजमनावरच नाही तर ब्रिटिश सरकारवरही इतका प्रभाव पडला की त्या काळी कोवळ्या वयातील मुलींची लग्न ही अत्यंत वयोवृद्ध पुरुषाशी केली जात असत आणि यावरच भाष्य करणारं संगीत शारदा नाटक होतं. तेव्हा ब्रिटिश सरकारनं चक्क शारदा नावानं ॲक्ट आणून अशा जरठबाला विवाहांवर बंदी आणली होती. त्यामुळंच देवल हे क्रांतिकारी नाटककार ठरतात. म्हणूनच ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या या नाटककाराची स्मृती आपण जपली पाहिजे या विचारातूनच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या हरिपूरमधील जायंट्स ग्रुपनं पुढाकार घेऊन देवलांचं स्मृतितीर्थ उभं करायचं ठरवलं. या ग्रुपकडून गेली दहा वर्ष रक्तदान शिबिर, महिलांची मोफत कॅन्सर तपासणी असे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असल्यानंच या उपक्रमाला देखील हरिपूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सहकार्य तर गिरीश चितळे यांनी स्वर्गीय काकासाहेब चितळे ट्रस्टच्या वतीनं आर्थिक पाठबळ तसंच जायंट्स वेलफेअर फाउंडेशनकडून फंड उपलब्ध केले आहेत. तेव्हा एक रंगकर्मी म्हणून मी तमाम सांगलीकर आणि रंगकर्मींना आवाहन करतो की या पंढरी सांगलीचा हा कलेचा वारसा जपूया आणि पुढे नेऊया.